राज्यात पहिल्यांदाच नागपुरात एक अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ज्या खाजगी जमीन मालकांच्या जमिनी झोपडपट्ट्यांनी व्यापल्या आहेत त्यांना TDR प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. तर अतिक्रमण करणाऱ्यांना घरांचे भाडेपट्टे देण्यात येणार आहेत. मंगळवारी मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी बाबुलखेडातील 19 जमीन मालकांना TDR प्रमाणपत्रांचं वाटप केलं. nagpur शहरातील अनेक वर्षांपासून खाजगी जमिनीवर झोपडपट्ट्यांचं अतिक्रमण झालं आहे. परिणामी या जमिनींचे मूळ मालक त्यांच्या कायदेशीर जमिनीवर बांधकाम करू शकत नव्हते. nagpur महानगरपालिकेने या समस्येवर व्यापक उपाय शोधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनांनुसार nagpur महानगरपालिकेने या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी कारवाई केली. यामुळं राज्यातील हा असा पहिलाच उपक्रम आहे. या योजनेअंतर्गत अतिक्रमण करणाऱ्यांना त्यांच्या जमिनीवर नियमित केलं जाणार आहे आणि त्यांना घरांचे भाडेपट्टे दिले जाणार आहेत. त्या बदल्यात मूळ जमीन मालकांना हस्तांतरणीय विकास हक्क म्हणजेच TDR प्रमाणपत्र दिली जातील. राज्याच्या महसूल विभागामार्फत या संदर्भात आदेश जारी करण्यात आला आहे. त्यानुसार मंगळवारी महापालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी मौजा बाबुलखेडा येथील 19 भूखंडधारकांना TDR प्रमाणपत्रांचं वाटप केलं.